पिंपरी चिंचवडच्या चररोली येथील प्रसिद्ध साई मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली या मंदिरात काकड गुरुपौर्णिमेनिमित्तांची सनैवादन साई चरित्र ग्रंथ पारायण रुद्राभिषेक व्यासपूजा श्रीची मिरवणूक आणि महाप्रसादाचे आयोजन केलं गेले संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातून भाविक या मंदिरात मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने दर्शनासाठी येत असतात गुरु ब्रह्मा गुरुर विष्णू गुरु महेश्वरा गुरु साक्षात प्रब्रह्मा तसंय श्री गुरेनुमा आज गुरुपौर्णिमानिमित्त इथं या ठिकाणी पिंपरी चिंचवड नव्हे तर संपूर्ण पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरामधनं अनेक अने लांब लांब अंतरावरनं भाविक या ठिकाणी आज सकाळी पाचपासून दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत सकाळी पाच वाजता काकड आरती सुरू झाली आणि सात वाजता सकाळची आरती झाली त्या आरतीसाठी हजारो संख्येने या ठिकाणी भाविक उपस्थित होते आत्ता माध्यान आरती झाली आत्ताही भाविक या ठिकाणी संपूर्ण मंदिर भरलेलं आहे या ठिकाणी तर आज गुरुपौर्णिमानिमित्त एक पार बाबांचा हे मोठा दिवस आहे जिथं प्रत्येक धर्माचा माणूस या ठिकाणी साईबाबांना आपलं गुरु मानलेलं आहे तिथं जात जातपंत न राखता सर्व धर्माचे लोक अनेक वर्षापासून येत आहेत आणि त्यांच्या संख्या त्यांची संख्या यावर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेली आहे तर सांगायला पाहिजे म्हणजे हे आपल्याकडे जे महापुरुष होऊन गेले राम कृष्ण जे काही मोठमोठे असे संत भगवान होऊन गेले त्या मागोमाग आज शिर्डीचे साईबाबा या ठिकाणी त्यांचीच प्रेरणा आणि तेच विचार घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या विचाराला एक गुरु या नात्याने सगळ्या धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित राहून माध्यान आरती या ठिकाणी आत्ता मगाशी झालेली आहे आणि त्याचं सगळ्यांनी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे आता पुढे महाप्रसाद या ठिकाणी चालू आहे सगळे भाविक त्याचाही लाभ घेत आहेत आज दिवसभर सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आता संध्याकाळी या ठिकाणी मोठा कार्यक्रम आहे दुपारी भजनाचं कीर्तनाचं कार्यक्रम आहे त्या एक मोठा साजरा उत्सव साजरा केला जातो या ठिकाणी याचा किती म्हणजे मोठ्या संख्येने लोकं आणखी इथे या ठिकाणी येतील आताच मला सांगता येणार नाही परंतु अनेक वर्षापासून ही हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो आणि त्याचा भाविक आनंद घेत असतो